हो सोडा गाड्या सोडा आणि विजय गाडा मला टोकन पावते आणि बक्षीस घेऊन जा. सोडा गाड्या सोडा. दोन बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या खाली आहेत.
गाड्या बिंजोरची गाडी सोडा म्हणा पहिली ती.
गाडी पळणारे बघा बिंजोरची कृपया शशिकांत महादेव घरत वरचे ओवलेकरांचा शंभू आणि वाघ्या पळणारे तिकडे पिस्तूल आणि शंभू पळणारे खंडेरा प्रसन्न प्रणव सुनील शेठ भगत बदलापूर गाव आली. आणि गाडी आली बघा प्रधान आणि सम्राटची गाडी पळते. सुंदर गाडी पळते बघा आणि सुंदर गाडीचा सुंदर ड्रायव्हर निलो ड्रायव्हर एक साल खर्च निर्वाद वर्चस्व. आणि आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड. धन्यवाद.
आता जास्त पळाला तो. काय रे विशालला इकडे जास्त पळाला, ही पडली ती गाडी.
त्याला अगोदर अनाऊन्स केलता आपण.
पुन्हा एकदा बिंदोरची गाडी माहिती येते बघा. जहनुमान प्रसन्न कुमार रुपेश्वर बोर्डे एक्सेल आणि बाबूशाह पाटील ममदापूर यांचा मेहरबान मेहरबान सोबत बालाजी कोलमा माता प्रसन्न मोहित सचिन मसने आणि आर्तिका अर्जुन मसने 2020 ग्रुप शेलूकरांचा आदत सुंदर पळाला. पुन्हा एकदा दुसऱ्या गुंजरचे गुलालचे मानकरी झाल्याबद्दल त्यांच्याकडून पुन्हा एकदा 200 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. हा निलो ड्रायव्हरसाठी आक्का संभाजी खरे उकरोल आणि स्वर्गीय करण विजय शेठ कोरडे डोनेगाव यांच्याकडून 3000चं बक्षीस आलं, त्यांच्याकडूनच घ्या.